नगर तालुक्यातील निंबळक येथील खंडोबा मंदिर देवस्थानच्या विकासासाठी आमदार निलेश लंके यांनी पंचेचाळीस लाखांचा निधी उपलब्ध करून दिलाय. या निधीतून मंदिर परिसरात विविध विकास कामे करण्यात आली आहेत. मंदिर परिसरात पेव्हिंग ब्लॉक आणि भक्त निवासाचं काम पूर्ण झालंय. त्याचबरोबर गावामध्ये जलजीवन अंतर्गत एक कोटी त्रेसष्ट लाखांच्या निधीतून माळवाडी येथील रहिवासींना नळ कनेक्शन दिलं गेलंय. जलजीवनचे नव्वद टक्के काम पूर्ण झालं असून येत्या काळात प्रत्येक घराला नळ कनेक्शन दिलं जाणार आहे. या विकास कामांबाबत सरपंच प्रियंका लामखडे यांनी माहिती दिली.
मी प्रियंका अजय लामखडे, निंबळक ग्रामपंचायत सरपंच. आज क वर्ग तीर्थक्षेत्र यामध्ये निंबळक गावचं ग्रामस्थान श्री खंडोबा देवस्थान ह्या देवस्थानमध्ये पंचेचाळीस लाखाचं निधी आमदार निलेश लंके साहेब यांनी मंजूर केला होता आणि त्या निधीतनं आम्ही पी ब्लॉक आणि एक भक्तनिवास हे काम आम्ही पूर्ण केलेलं आहे. त्याचबरोबर गावामध्ये जलजीवन अंतर्गत एक कोटी त्रेसष्ट लाख ह्या पूर्ण निधी निधीमधनं आम्ही ज्या जे कुटुंब पूर्ण पाण्यापास पाण्यापासनं वंचित होते, वाड्या वस्त्या, त्याबरोबर माळवाडी असेल, माळवाडी ह्या भागामध्ये आमच्या गावामधनं आज आजपर्यंत पाणी गेलेलंच नव्हतं, तर त्या मिशन अंतर्गत आम्ही पूर्ण माळवाडीला प्रत्येक घर घर कनेक्शन दिल नळ कनेक्शन दिलेलं आहे. जलजीवन अंतर्गत एक कोटी त्रेसष्ट लाख हा जो निधी आमच्या गावासाठी मंजूर झालेला होता, त्यामध्ये जिथं घर तिथं पाणी असं योजनेअंतर्गत आम्ही माळवाडी परिसर हा पूर्ण पाण्यापासून वंचित होता, तिथे पण आम्ही पूर्ण पाणी कनेक्शन दिलेलं आहे आणि ह्या निधीमधनं नव्वद टक्के काम आमचं पूर्ण झालेलं आहे आणि दहा टक्के काम हे चालू काम आहे. ज्या ठिकाणी अजून काही ग्रामस्थ पाण्यापासून वंचित आहे त्यांना पण हे घ कनेक्शन नक्कीच मिळेल याच्यासाठी मी कायम प्रयत्न करत आहे. बायपास ते बोलेगाव रस्ता हा पूर्ण वेळोवेळी लंके साहेबांच्या मार्फत आम्ही त्यांना कागदपत्राचा पूर्ण पुरवठा करून वेळोवेळी त्यांच्या मागे मागणी करून त्यांनी त्या गोष्टीला पूर्णत्व दिलेलं आहे व जिल्हा परिषद अंतर्गत पंचवीस लाखाचा निधी मंजूर होऊन त्या कामासाठी कालच पूर्ण कामाची सुरुवात झालेली आहे. त्याबद्दल मी लंके साहेबांचे आभार मानते.
बायपास ते बोलेगाव रस्त्याचं कामही आमदार लंके यांच्या माध्यमातून मार्गी लागलंय. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.